नाशिक जिल्ह्यातला ब्रह्मगिरी पर्वत सध्या पितृपक्ष सुरू आहे, त्यामुळे साहजिकच त्र्यंबकेश्वर आणि ब्रह्मगिरी पर्वतावर पर्यटकांची, भाविकांची मोठी गर्दी असते. मंगळवारी सोळा सप्टेंबरलाही ब्रह्मगिरी पर्वतावर अशीच लोकांची गर्दी जमली होती. पण ही गर्दी नेहमीसारखी भाविकांची गर्दी नव्हती. मंगळवारी रात्री इथं जमलेल्या लोकांच्या चेहऱ्यावर होती भीती. कारण होतं एका व्यक्तीचा मदतीसाठी येणारा आवाज. ब्रह्मगिरी पर्वतावर वाट चुकल्यानं एक व्यक्ती तीनशे फूट खोल दरीत कोसळली होती. मदतीसाठी ओरडत होती. स्थानिकांना या गोष्टीची माहिती मिळाल्यावर त्यांनी पोलिसांना संपर्क केला. या व्यक्तीला वाचवण्यासाठी नाशिकवरून रेस्क्यू टीमचं एक पथकही ब्रह्मगिरी पर्वतावर पोचलं आणि सुरू झाला तीनशे फूट खोल दरीत कोसळलेल्या व्यक्तीला वाचवण्याचा थरार. रेस्क्यू टीमच्या गाठीला अनुभव होता. दरीत पडलेल्या व्यक्तीला वाचवण्यासाठी कुठल्याही थराला जाण्याची तयारी होती. त्यांनी रेस्क्यूला सुरुवात सुद्धा केली. ते अर्ध्या वाटेत पोचले, पण तेवढ्यात त्यांना एक फोन आला आणि मग आला ट्विस्ट. पण हा घटनाक्रम होता काय? हे रेस्क्यू ऑपरेशन अपूर्ण कशामुळे राहिलं? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. दोन तीन दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. आंध्र प्रदेशमधून तीस ते चाळीस पर्यटकांचा एक ग्रुप नाशिकच्या त्र्यंबकेश्वरला दर्शनासाठी आला होता. याच ग्रुपमध्ये त्र्याहत्तर वर्षांचे रामराव भैरवी सुद्धा होते. भैरवी हे आंध्र प्रदेशमधल्या अंबुगाम गावचे रहिवासी. आपली बायको आणि भावासोबत ते त्र्यंबकेश्वरला आले होते. हा सगळा ग्रुप त्र्यंबकेश्वरमध्ये एका हॉटेलमध्ये मुक्कामी थांबला. मंगळवारी सोळा सप्टेंबरला सकाळी रामराव भैरवी हे त्यांच्या हॉटेलमधून बाहेर पडले. तेव्हा त्यांनी बायको आणि भावाला सांगितलं, जरा बाहेर जातोय, चहा पिऊन येतो. त्यानंतर भैरवी गोदावरी नदीचं उगमस्थान असलेल्या ब्रह्मगिरी पर्वतावर दर्शन करण्यासाठी गेले. स्थानिक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भैरवी ब्रह्मगिरी पर्वतावर गेले हे त्यांच्या कुटुंबियांना माहीत नव्हतं. आता ब्रह्मगिरी पर्वतावर चढण्यासाठी साधारण तीन ते चार तास लागतात. हा प्रवास करून भैरवी ब्रह्मगिरी पर्वतावर पोहोचले. त्यानंतर त्यांनी गोरक्षनाथ मंदिरात दर्शनही घेतलं. तिथून ते गेले दुर्ग भंडार किल्ल्याच्या दिशेने. तर दुर्ग भंडार किल्ल्यावरचा रस्ता म्हणजे डेंजर विषय. फक्त साडेतीन ते चार फूट रुंद रस्ता, दोन्ही बाजूला खोल दरी, त्यात पावसाळ्याचे दिवस, किल्ल्यावर मोठ्या प्रमाणात धुकं. त्यामुळे स्थानिक लोकही या रस्त्याने जायला घाबरतात. कारण सोपं आहे, थोडा जरी तोल गेला तरी माणूस थेट दरीत पडण्याची भीती, वाचण्याची शक्यता नाहीच जमा. या अनवट ठिकाणी हा भाग, इथल्या वाटा ज्यांच्यासाठी नौके आहेत ते रामराव भैरवी आले. ना रस्ता त्यांच्या पायाखालचा होता, ना रस्ता सोपा होता. भैरवी वाट शोधत तिकडून तिकडे भटकत राहिले आणि भटकता भटकता अचानक एका अवघड वाटेवर असताना पाय घसरल्यानं दरीत कोसळले. आता दरीत कोसळल्यावर समोर दिसतो तो मृत्यू. पण रामराव भैरवी यांचं नशीब जोरावर होतं. दरीत घसरत जात असतानाच त्यांचा पाय डोंगराच्या एका खाचेत अडकला आणि त्यांना मिळाला आधार तग धरण्यासाठी, मृत्यूशी झुंजण्यासाठी. रामराव भैरवी यांना मृत्यूला हरवायचं होतं. ते घाबरले पण खचले नाहीत. त्यांनी मदतीसाठी ओरडायला सुरुवात केली. जीवाच्या आकांताने मदत मागितली आणि त्यांच्या नशिबानं त्यांना इथंही साथ दिली. दुर्ग भंडार किल्ल्यावरच्या काही स्थानिकांनी त्यांचा आवाज ऐकला. त्यांनी आवाजाच्या दिशेनं धाव घेतली आणि त्यांना समजलं एक माणूस दरीत अडकलाय. त्यानं तग धरला आहे तो डोंगरातल्या खाचेच्या जीवावर आणि जगण्याच्या इच्छाशक्तीच्या ताकदीवर. स्थानिकांनी सुरुवातीला भैरवी यांना वाचवण्याचे, त्यांना त्या खोल दरीतून बाहेर काढण्याचे प्रयत्न केले, पण ते अपुरे ठरले. त्यानंतर त्यांनी पोलीस पाटलांना या घटनेची माहिती दिली. पण हे सगळं करेपर्यंत संध्याकाळचे सात वाजले होते. अंधार दाटून आला होता. तेवढ्यात त्र्यंबक पोलीस स्टेशनला एक फोन आला. फोन होता मेढघर किल्ला पोलीस पाटलांचा. पोलीस पाटलांनी दुर्ग भंडार किल्ल्यावर एक व्यक्ती मदतीसाठी जोरजोरात आवाज देत असल्याचं पोलिसांना कळवलं. त्यानंतर पोलीस हवालदार सचिन जाधव, पोलीस शिपाई अमोल बोराडे, तहसीलच्या आपत्ती निवारण कक्षाचे अधिकारी सगळेजण ब्रह्मगिरी पर्वताकडे भैरवी यांच्या मदतीसाठी रवाना झाले. माणूस खोल दरीत अडकला होता. डोंगराच्या खाचेच्या जोरावर तग धरून होता. साहजिकच वाचवणं सोपं नव्हतं. त्यामुळे पोलिसांनी या प्रकाराची माहिती वनविभाग आणि नाशिकच्या क्लाइंबर्स अँड रेस्क्युअर्स टीमला दिली. लागलीच भैरवी यांच्या रेस्क्यूसाठी नाशिकवरून ही टीमही ब्रह्मगिरी पर्वताच्या दिशेनं निघाली. तोपर्यंत किल्ल्यावरचे काही स्थानिक तरुण खाली अडकलेल्या भैरवी यांना मदत करण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांच्याकडे भैरवी यांची मदत करण्यासाठी कोणतंही इक्विपमेंट नव्हतं. साहजिकच मनात कितीही इच्छा असली, कितीही प्रयत्न होत असले तरी त्यांना भैरवी यांना मदत करण्यात यश येत नव्हतं. त्यात भैरवी हे आंध्र प्रदेशचे, त्यांना मराठी समजत नव्हतं, हिंदी तोडकं मोडकंच येत होतं. स्वतःच्या बचावासाठी धडपडणारे भैरवी या तरुणांना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण भाषेच्या अडथळ्यामुळे दोघांनाही एकमेकांची भाषा समजत नव्हती. काही समजत असेल तर एकच गोष्ट, वाचण्याची आणि वाचवण्याची इच्छा. सोळा सप्टेंबर रात्री आठ ते नऊ वाजण्याच्या दरम्यानची वेळ. रेस्क्यू टीमचे बारा जण, स्थानिक पोलीस, स्थानिक नागरिक सगळेजण ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी जमले. यावेळी त्यांच्यासोबत भैरवी यांच्या कुटुंबातले काही सदस्यही उपस्थित होते. सकाळीच हॉटेलमधून बाहेर पडलेल्या भैरवी यांच्याबद्दल कोणतीही माहिती मिळत नसल्याने कुटुंबीयही त्यांचा शोध घेत होते. ब्रह्मगिरी पर्वतावर एक व्यक्ती अडकून बसली याची माहिती तोपर्यंत खाली स्थानिकांना समजली होती. तेव्हा एका रिक्षावाल्याने भैरवी यांच्या कुटुंबियांना ब्रह्मगिरीवर एक व्यक्ती अडकली आहे असं सांगितलं. मग त्यांच्या कुटुंबियांनी पोलिसांसोबत संपर्क केला आणि भैरवी यांच्या शोधात त्यांच्या कुटुंबियांनीही पोलिसांसोबत ब्रह्मगिरी पर्वत चढायला सुरुवात केली. तोपर्यंत दुर्ग भंडार किल्ल्यावर असलेल्या स्थानिकांनी अडकून बसलेल्या भैरवी यांचा व्हिडिओ पोलिसांना पाठवला होता. हा व्हिडिओ भैरवी यांच्या कुटुंबियांना दाखवल्यावर अडकलेली व्यक्ती रामराव भैरवीच असल्याचं त्यांच्या घरच्यांना समजलं. रात्रीच्या अंधारात भैरवी यांना वाचवण्यासाठी हे सगळेजण पर्वत चढत होते. रेस्क्यू टीमचे अधिकारी आणि इतरांचा ब्रह्मगिरी पर्वत अर्धा चढून झाला होता. घड्याळात रात्रीचे साधारण साडे अकरा बारा वाजले होते. प्रत्येकाच्या मनात जिद्द होती, कितीही अवघड परिस्थिती असली तरी भैरवींना वाचवण्याची. आता अर्धा पर्वत चढू आणि लागलीच ॲक्शन मोडमध्ये येऊ असा विचार प्रत्येक रेस्क्युअरच्या मनात सुरू होता. आणि अचानक सोबत असलेल्या पोलिसांचा फोन वाजला. फोन दुर्गभंडार किल्ल्यावरून आला होता. फोन स्थानिकांचा होता. त्यांनी फोनवर सांगितलं, अडकलेल्या ठिकाणावरून रामराव भैरवी खाली कोसळले आहेत. रामराव भैरवी यांनी प्रचंड इच्छाशक्ती दाखवत वरती येण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न अगदी थोडक्यात चुकला आणि रामराव पाय घसरल्यानं खाली कोसळले. तरीही त्यांना वाचवण्याची इच्छा ठेवून रेस्क्यू टीम धावली. रेस्क्यू टीमचे सदस्य गंगाद्वारच्या मार्गाने दुर्गभंडार किल्ल्याच्या दिशेने निघाले. तेव्हा गोरक्षनाथ गुफेपासून दरीच्या भागात खाली भैरवी पडले आहेत हे रेस्क्यू टीमच्या सदस्यांच्या लक्षात आलं. त्यांनी लगेच दोरी लावून खाली उतरत भैरवी यांना वरती काढण्यासाठी हालचाल सुरू केली. दोरीच्या मदतीने क्लाइम्बिंग करत रेस्क्यू टीमचे सदस्य खाली पोचले. रामराव भैरवी त्यांच्या समोर होते. तोवर उशीर झाला होता. तीनशे फूट खोल दरीत पडून भैरवी यांचा मृत्यू झालेला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भैरवी यांच्या दोन्ही पायांची हाडं तुटून बाहेर आली होती. खाली पडल्यामुळे त्यांच्या डोक्याला मोठ्या प्रमाणात जखमा झाल्या होत्या. प्रचंड रक्तस्राव होऊन भैरवी यांचा जागीच मृत्यू झाला होता. रेस्क्यू टीमच्या सदस्यांनी त्यांचा मृतदेह रात्री उशिरा दोरीच्या सहाय्याने वरती काढला. मग पोलिसांकडून पंचनामा करण्यात आला. डोंगर चढण्यासाठी असणाऱ्या डोलीवाल्यांची मदत घेऊन भैरवी यांचा मृतदेह खाली आणण्यात आला आणि त्यानंतर त्यांचा मृतदेह सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. भैरवी दुर्ग भंडार किल्ल्यावरून खाली पडले होते तेव्हा ते डोंगराच्या एका खाचेवर अडकले होते. तिथून ते वर येण्याचा प्रयत्न करत होते, पण या प्रयत्नातच त्यांचा पाय घसरला आणि ते खाली पडले असा अंदाज पोलिसांकडून वर्तवण्यात येतोय. जर भैरवी यांनी वरती येण्याचा प्रयत्न केला नसता, अगदी थोडा वेळ त्यांनी रेस्क्यू टीमची वाट पाहिली असती तर कदाचित त्यांना वाचवण्यासाठी उशीर झाला नसता. पण अर्थात डोंगराच्या खाचेत अडकून सुद्धा भैरवी यांनी हिंमत हारली नव्हती. त्यांचा स्वतःवर विश्वास होता, चमत्कारापेक्षा प्रयत्नांवर जास्त. पण महत्त्वाचं म्हणजे रामराव भैरवी पुन्हा खोल दरीत कोसळले आहेत हे समजल्यावरही रेस्क्यू टीमनं हार मानली नाही. त्यांनीही शेवटचा प्रयत्न करून पाहिला, मात्र यावेळी जिद्द हरली. अगदी काही मिनिटांच्या फरकानं आणि लक्षात राहिला तो थरार, मृत्यूविरुद्ध लढण्याचा थरार.